रात्रीच्या जेवणानंतरचा शतपावलांचा व्हिडिओ 10 मिनिटाचा टायमिंग लावलंय, चालू केलं आपण. रात्रीचं जेवण झालं की आपण लगेच बसतो किंवा परत झोपतो, तर ते करायचं नाही, कारण त्याच्यामुळं आपल्याला जे काय खाल्लंय ते आपलं फॅटमध्ये ऑटोमॅटिक जातंय, कारण आपल्या रात्रभर आपण झोपणारच आहे, ते हालचाली होत नाहीत. त्याच्यासाठी हा आपण शतपावलाचा 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. नवीन लोकांनी लक्ष द्या की हे केल्यामुळं वजन कसं कमी होईल. तुम्ही फक्त एकच व्हिडिओ बघितल्यानंतर शंका येईल. हा आपला फक्त एकच व्हिडिओ नसतो, ह्याच्या अगोदर बरेच व्हिडिओ रोज टाकतोय आपण. क्वचित काही अडचणी आल्या असतील तर, राहिला असेल तर, नाहीतर दररोज आपले व्हिडिओ असतात. त्यामुळे नवीन लोकांनी असं कन्फ्यूज होऊ नका किंवा असं चालून कुठं वजन कमी होतं का, हा गैरसमज करून घेऊ नका. कारण तुम्ही जर दररोज ह्याच्या पाठीमागचे व्हिडिओ बघितले, सकाळी उठल्यापासून म्हणजे आपण सकाळी तुम्हाला 5 वाजल्यापासून आपले व्हिडिओ बऱ्यापैकी पडत असतात की आपल्या सवयी कशा असाव्यात लवकर उठण्याच्या, नंतर 10 मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्यामुळे तिथून परत दिवसभर एक तासानंतर काय हालचाली असाव्यात, दुपारी व्यायाम काय करावा, बसून व्यायाम कसा करावा, हलका हलका तुम्ही एका जागी उभा राहिला तर तो कसा व्यायाम 2 किंवा 3 मिनिटाचा करायचा, असे बरेच व्हिडिओ असतात. त्यामुळे हा फक्त व्हिडिओ बनल्यावर असं बघितल्यानंतर म्हणू नका की नुसतं शतपावले करून वजन आणि पोट कधी कमी होतं का, एका व्हिडिओवरती चेंज करू नका. ह्याच्यामध्ये आपण आहार आणि व्यायामाबद्दलची माहिती देत असतोय. तुम्ही जेवढ्या चांगल्या हालचाल करणार तेवढा रिझल्ट तुम्हाला चांगला येणार. कारण जर आपण जे काय खाल्लंय ते कॅलरीज म्हणजे त्याची ऊर्जाच जर आपण वापरली नाही तर ते काय करणार आहे, आहे असं शरीरात थांबणार, फॅटमध्ये स्टोअर होणार, फॅटमध्ये साठून राहणार आहे. बरं, व्यायाम शतपावले म्हणजे काय आहे, बरोबर काय पळायला सांगितलं का तुम्हाला? नाही. जेवण झाल्यावर फक्त चालायचं हलकं हलकं. आपण जे 2 वेळ जेवतो, बरेच लोक 2 वेळा पण जेवतात, पण त्यानंतर आपण दिवसभरामध्ये काय हालचाल करतो का? मग बऱ्याच जणांचा काही जणांचा प्रश्न पडतो की आम्ही 2 टाइम खातोय, कमी कॅलरीज खातोय, तरी पण आमचं वजन कसं काय वाढतंय? बरोबर आहे. तर तुमचं काय होतंय बघा, तुम्ही हालचाली किती करताय, कारण बॉडीला जर कमी खाल्ल्यामुळं पण प्रत्येक लोकांचा सांगण्याचा मुद्दा वेगळा असतो. 2 वेळा खावा आणि वजन कमी करा सांगणाऱ्यांचा मुद्दा वेगळा असतो. 4 टाइम खावा, 5 टाइम खावा, दर 2-2.5 तासानंतर खावा, त्यांचा सांगण्याचा मुद्दा वेगळा असतो. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. मग 100 पैकी 100 लोकांना दोन्ही लोकांचा एकसारखा चांगला अनुभव येईल असं सांगू शकत नाही. काय म्हणतोय बघा, जसं मी पण सांगतोय, मी ज्यावेळेस कमी सांगतो आता की ह्याचा 100% तुम्हाला रिझल्ट येईल, मी असं सांगतच नाही. पण 100% मी हे सांगतो की तुम्हाला साईड इफेक्ट काय होणार नाही, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतं काय असं ओव्हर काय करायचं सांगितलं नाही. 1 मिनिटं, 2 मिनिटं, 3 मिनिटं. साधा आज आपण हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ॲडमिट केलं, सगळ्या प्रोसेस झाला, ऑपरेशन केला, तरी डॉक्टर परत नंतर सांगतात ना, आता थोड्या हालचाली करा. बघा तुम्ही आता थोडंसं तुम्ही पण प्रतिकारशक्ती तुमच्याकडून वाढली पाहिजे, तुमचा प्रतिसाद मिळाला पाहिजे. तुम्ही हालचाली करा, उठा, जरा हे करा. कोणतंही तुमचं कितीच म्हणजे ऑपरेशन केलं तरी डॉक्टर सांगतात नंतर, म्हणजे मग मी तुम्हाला काय वेगळं सांगतो, त्या बेडवर जायच्या अगोदरच तुम्हाला सांगत असतोय.
म्हणजे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात काय महत्त्वाचं की तुम्हाला तुमच्या शरीराकडे लक्ष देता आलं पाहिजे आणि तुम्ही ज्या वेळेला जे काही खाता जेवता त्यावेळेस चावून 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 खायला पाहिजे. तुम्ही जेवताना मोबाईल बघत बसताय, TV बघत बसताय, हे सगळे सांगतात, पण ते बाजूला ठेवा आणि पहिल्या घासापासून शेवटच्या घासापर्यंत त्या प्रत्येक जेवणाची चव आपल्याला जाणवते का याच्याकडे पण लक्ष द्या. म्हणजे ते थोडक्यात काय की आपण तो घास किती वेळ चावतोय हे पण तुम्हाला लक्षात येईल. शतपावली करताना तुम्हाला संपूर्ण तुमचं कुटुंब एकत्र घ्या, जेणेकरून काय होईल की त्यांच्या पण लक्षात येईल की आपण घरामध्ये काय खातोय. म्हणजे तुमच्यात तुमच्यात पण एकामेकाला पटवून सांगायची गरज लागणार नाही. आपल्या घरातच सगळं दडलंय दडलंय म्हणतो मी, ते फक्त आपण कसं वापरायचं हे कळालं पाहिजे. आपल्या घरात सगळं आहे, प्रोटीन आहे. मग आपण परत बरेच जण नाव ठेवतो आपण भारतीय आहारामध्ये प्रोटीन कमी आहे, प्रोटीन कमी आहे. हो कमी आहे, पण ते कसं वापरायचं हे आपल्या लक्षात नाही. आहारामध्ये प्रोटीन आणि फायबर ह्या दोन गोष्टीच खूप महत्त्वाच्या आहेत. मग ह्या दोन गोष्टीचा वापर कसा करायचा आहे? तुम्ही कार्बोहायड्रेट्स कमी खाऊन प्रोटीन आणि फायबर वाढवलं की ऑटोमॅटिक तुमच्या बॉडीला जे पाहिजे ते मिळतंय. त्याच्यामुळं ते व्यवस्थित मिळालं की तुम्हाला जेवढे तुमच्या शरीराला वजन पाहिजे, जेवढे बॉडीवरती fat राहायला पाहिजे तेवढी कंट्रोलमध्ये यायला चालू होते. मग ह्याच्याऐवजी आपण काय करतो, कोणी तर काहीतरी सांगतो, प्रोडक्ट घेऊन येतो, तुमचं वजन लय हे आहे, तुमचं आता अवघड आहे, हे आहे ते आहे, बरेच काय काय सांगतात, तुम्हाला असं होईल तसं होईल. स्लिम फिट असणाऱ्याला पण गॅरंटी नाही. दुसरी गोष्ट, त्या माणसाला पण उद्या उठणार आहे की नाही त्याची गॅरंटी काय विचारून घ्या. म्हणजे कोणी असू देत, मग बिनकामात तुमच्या वजनावरती तुम्ही खूप मोठा बाव करून डोक्यामध्ये निगेटिव्हिटी घेऊ नका. फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे आणि घरचंच खाऊन आपल्याला कमी करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुमचा गोल fitness चांगला असेल तर तुम्ही फक्त प्रोटीन, व्हे प्रोटीन घेऊ शकता. घ्या म्हणत नाही, घेऊ शकता. तेही तुम्ही जिथून खरेदी करता तिथून GST bill असणं गरजेचं आहे. हेच फक्त हे करू घ्या, व्हे प्रोटीन फक्त. पण ते कोणतंही तुमचं जेवण बंद करून घेत बसू नका. हां, तुम्हाला एक 15 दिवस, 20 दिवस, एक महिन्यात तुम्हाला रिझल्ट पाहिजे तर तुम्ही रिच प्रोटीन म्हणजे हाय प्रोटीनचं डाएट करून तेही 3-3.5 लिटर पाणी दिवसभरात पिऊन तेवढं टार्गेट पूर्ण करण्यासाठी ठीक आहे. परत तुम्ही भात, भाकरी, चपाती, घरातला आहार हा चालूच ठेवला पाहिजे, कारण हे आपलं मूळ आहे, हे सोडू नका. कारण लाईफ टाईम तुम्ही दुसरं काही करू शकत नाही. लाईफ टाईमसाठी आपल्याकडं चपाती असणार आहे, भाकरी असणार आहे, भात असणार आहे, चहा असणार आहे. मग चहाला तुम्ही जेवढं कंट्रोल करू शकता तेवढं करा. होत नाही कंट्रोल तर काय अडचण नाही, प्या चहा. प्यायच्या आधी 1-2 मिनटं 5-50 जंप मारा, 2 उड्या मारल्या लागत, म्हणजे अगोदरच हालचाल करा. कॅलरी बर्न प्रोसेस त्याला वापरा पण, म्हणजे त्याची ऊर्जा अगोदरच वापरायला चालू करायची. आणि कोणती गोष्ट जी आहे ती प्रमाणात खावा.
आणि तुम्हाला जे काही शरीराला लागतं ते शरीर मागतं. उदाहरणार्थ आपल्याला गोड का खावं वाटतं, तर आपल्या शरीराला आपण प्रोटीन वेळेत न दिल्यामुळं, प्रोटीनचा आहार नसल्यामुळं तुम्हाला गोड खावं वाटतं, सारखं गोड खावं वाटतंय. मग आपण म्हणतो मला खाऊ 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 वाटतंय, असं का होतंय, माझं गोड खायचं मला सुटतच नाही का, तर तिथं आपलं प्रोटीन कमी पडतंय. प्रोटीनचा आहार वाढवला की ॲटोमॅटिक तुम्हाला गोड खाण्याचं म्हणजे कमीत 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 प्रमाण होत जातं. आणि नंतर तुम्हाला ज्या काही ज्या हालचाली आहेत त्या 100% स्वतःला लक्ष देऊन स्वतःच करायचे आहेत. आणि जास्तीत जास्त प्रयत्न असा करा की हॅप्पी, जेवढं हॅप्पी राहता येईल तेवढं हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल काय व्यायामाचं बोर, तर शेजारच्या चांगल्या दवाखान्यात जाऊन नुसतं ICUमध्ये भेट देऊन या, मग तुम्हाला ॲटोमॅटिक तुम्हाला कळेल, व्यायामाचा आळस ॲटोमॅटिक निघून जाईल. नुसतं भेट देऊन या. पोट कमी करायचं आणि वजन कमी करायचं हा गोल ठेवू नका नुसता. कर्माची फळं म्हणतो आपण, भगवद्गीतेत पण सांगितलंय की कर्म कर, फळाची चिंता करू नको. म्हणजे तुम्ही जर व्यायामातलं हालचालींचं कर्म करायला लागल्यानंतर फळ तुम्हालाच मिळणार ना, दुसऱ्याला थोडीच मिळणार आहे. तुम्ही करायला शेजारला कसं मिळेल? व्यायाम तुम्ही केल्यावर तुमचा fitness चांगला राहील का शेजारचा चांगला राहील? तसंच त्या पद्धतीनं तुम्ही फक्त रेग्युलर सातत्य ठेवा. सातत्य लय महत्त्वाचं आहे, सातत्य पाहिजे. मग तुम्हाला काय लागत नाही. तुम्ही फक्त सुरुवात तर करून बघा. खंड पडायला लागला की मी कुठला कुठला काहीतरी व्हिडिओ टाकतोच, तो बघून सुरुवात करा. पण कारणं सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. तर बरेच जण म्हणतात मला माझं वजन लय, मला चालून काय काय जमत नाही. बसून सुद्धा व्यायाम देतोय आपण, बसून सुद्धा व्यायाम आपले आहेत, झोपून सुद्धा व्यायाम आपण दिलेले आहेत, खुर्चीवरती बसून व्यायामाचे प्रकार आहेत, जमिनीवरती बसून व्यायामाचे प्रकार आपण देतोय. त्यामुळे कारणं सांगायचं आहेत, व्यायामाला सुरुवात करायची, सुट्टी द्यायची नाही. हे शरीर आपल्याला मिळालं आहे, एकदाच मिळालं. तुमच्यासारखा या जगात दिसणारा कोणी सुद्धा नाही, तर मग तुम्हाला काय अडचण आहे स्वतःच्या शरीराला थोडीशी देखभाल घ्यायला? लय भारी आहे, लय भारी आहे. तुम्ही एकदा सुरुवात तर करून बघा, काय लागत नाही. आणि ह्याला काय सकाळी उठल्यावर संध्याकाळपर्यंत कष्ट करायचं नाही, हालचाली, फक्त हालचाली करायच्या साध्या साध्या, लय एकदम सिंपल. त्याला काय कुठलं वजन सगळं संघ घेऊन जायची गरज नाही. आधीच आपलं ऑलरेडी जेवढं आहे तेवढं वजन संघ असतेच आपल्या. त्यामुळं कारणं न सांगता व्यायामाला सुरुवात करा. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त खाण्याचा प्रयत्न करूया. कुणी सांगितलं हा डाएट बरोबर आहे, कुणी सांगितलं हा डाएट चुकीचा आहे, कुणाकडे बघू नका. तुम्हाला जो सांगतोय, जो खातोय आपण, जो सूट होतोय तो तुम्हाला चालतोय, त्याच्याकडे लक्ष द्या.
जास्त काही आणि साधं गोष्ट आहे, आपल्या घरात आपण एकसारखं दिसत नाही तर एकसारखा डाएटने एकसारखा रिझल्ट आलाच पाहिजे अशी का अपेक्षा करायची? त्यानं फक्त आपल्याला काय चालतंय काय नाही चालतंय त्याच्याकडे आपली बॉडी सांगते ना, बाबा मी हा पदार्थ मी खाल्ला सकाळी, मग मला हे चालत नाही, मला पित्ताचा त्रास झाला, मग त्याचं रेसिपी चेंज करा किंवा त्याचं टायमिंग चेंज करू. पण हे लक्ष द्यायचं आहे. मग त्याचं कमी झालं, माझं कमी नाही झालं, त्यानं भाकरी खाल्ली त्याचं कमी झालं आणि माझं कमी झालं नाही, माझं वाढायला लागलं, हे का? थोडंसं बघायचं. भाकरीवर मी काय खाल्लं, त्यांनी काय खाल्लं असेल, मग त्यातनं पण दोघांना रिझल्ट आला पाहिजे असं काही नाही. कुणाचा मागं येईल कधी, कुणाचा पुढं येईल. तर 10 मिनटं आपलं झालेले आहेत. हा शतपावलांचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी करून 100% पूर्ण केला त्यांचं अभिनंदन, कारण तुम्ही स्वतःसाठी वेळ द्यायला चालू केलं आहे. आणि असाच स्वतःला चांगला वेळ द्या, स्वतःच्या कुटुंबाला वेळ द्या. एकदा जर तुम्ही तुमचं शरीर चांगलं जपायला लागले तुम्ही 100% तुमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं जपणार, ह्यात काही शंकाच नाही. पण सुरुवात करा, सुरुवात तुमच्यापासून झाली की तुमचं कुटुंब 100% तुमचं अनुकरण करेल. आणि अशाच माझ्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.